Rajkaran म्हणजे एक असा रंगमंच जिथे नेहमीच सत्तेचा खेळ सुरू असतो. कधी गोड बोलणं, कधी कटकारस्थानं, कधी सत्ता टिकवण्यासाठी धडपड तर कधी मित्रत्व दाखवून पाठीमागून वार. आता याच राजकारणाच्या पटावर एक मोठा तणाव निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय आणि तो तणाव आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामधला. दोन्ही नेते सत्तेत एकत्र बसून राज्यकारभाराचा गाडा हाकत असताना दिसत असले तरीही त्यांच्यात सारं काही आलबेल चाललंय असं दिसून येत नाहीये, कारण सध्या या दोघांमध्ये मोठं नाराजी नाट्य सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. ड वर्गाच्या महापालिकांवर सनदी अधिकारी नेमण्यावरून नव्या वादाला तोंड फुटलंय, पण या नाराजीचं मूळ कारण हे महापालिकेतील अधिकारी नेमणुकीचंच आहे की यामागे आणखी काही मोठा राजकीय डाव आखला जातोय आणि या सगळ्याचा थेट परिणाम शिंदे यांच्या पक्षावर आणि आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवर होऊ शकतो का? सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी नाराजीची ठिणगी कशी पडली तर याची सुरुवात झाली ती एका निर्णयापासून. राज्यातील अ, ब, क महानगरपालिकांवर सनदी म्हणजेच IAS दर्जाचे अधिकारी नेमले जातात, पण ड वर्गाच्या महानगरपालिकांवर आतापर्यंत बिगर सनदी अधिकारी काम पाहत होते. पण आता हीच पद्धत मोडीत काढत मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी आता ड वर्गाच्या महानगरपालिकांवर सनदी अधिकारी नेमण्याचे आदेश दिलेत. आता हा मुद्दा वरवर दिसतोय तितका साधा आणि सरळ नाहीये, कारण ड वर्गाच्या महापालिकांची संख्या ही 19 आहे. यात 4.5 लाखांहून अधिक लोकसंख्या आणि तब्बल 900 कोटींचा अर्थसंकल्प आहे. त्यामुळे या महापालिका म्हणजेच छोटं पण महत्त्वाचं साम्राज्य. या साम्राज्यावर नियंत्रण मिळवण्याची संधी मिळणं म्हणजे राजकारणातलं वर्चस्व दाखवून देण्यासाठी महत्त्वाची गोष्ट ठरते. पण नगर विकास हा महत्त्वाचा विभाग उपमुख्यमंत्री Eknath शिंदेंच्या हातात आहे, त्यामुळे या निर्णयाने थेट शिंदेंच्या अधिकार क्षेत्रावर गदा आल्याचं बोललं जातंय आणि अर्थातच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे शिंदेंच्या विभागात हस्तक्षेप करतायत अशा चर्चा सुद्धा सुरू झाल्यात, ज्यामुळे शिंदेंच्या मनातही नाराजीचं वारं वाहू लागलंय असं चित्र दिसून येत आहे. अशातच की मागील काही दिवसांपूर्वी Eknath Shinde यांच्या जवळच्या अधिकाऱ्याची ईडी करून चौकशी सुरू झाली. आता राजकारणात चौकशी हा पर्याय एका शस्त्रासारखा वापरला जातोय. कोणावर दबाव आणायचा, कुणाला नमवायचं किंवा कुणाला इशारा द्यायचा असेल तर चौकशीचा डाव टाकला जातो, असं सध्या तरी राजकीय चित्र आहे. शिंदेच्या जवळच्या अधिकाऱ्यांची ईडी चौकशी झाली आणि लगेच चर्चेला उधाण आलं की हा सगळा योगायोग आहे की यामागे काही मोठा राजकीय संदेश दडलाय. या चौकशीनंतर शिंदे आणखी अस्वस्थ झाल्याचं पाहायला मिळालं. एकीकडे नगर विकास विभागात हस्तक्षेप तर दुसरीकडे विश्वासू अधिकाऱ्यांवर चौकशी, यामुळे शिंदेची नाराजी आता उघडपणे दिसू लागली. पण Eknath Shinde फक्त फडणवीसांवर नाराज नाहीयेत, तर त्यांच्या स्वतःच्या पक्षात सुद्धा अस्वस्थता पसरल्याचं दिसतंय. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शिंदे गटाने विभाग प्रमुखांची नियुक्ती केली. हा निर्णय पक्ष मजबूत करण्यासाठी घेतला गेलेला असं बोललं गेलं, पण त्याचे परिणाम काही उलटेच झाले. पश्चिम उपनगरात नाराजी तर होतीच, पण आता दक्षिण मुंबईत सुद्धा हे वारं वाहू लागले. शिवडी विधानसभा क्षेत्रात माजी नगरसेवक नाना अंबोले यांची विभाग प्रमुख म्हणून नियुक्ती झाली, पण या नियुक्तीमुळे तिथले 5 पैकी 4 शाखा प्रमुख आणि इतर पदाधिकारी हे भडकल्याचं पाहायला मिळालं.
आम्हाला दिलेली आश्वासनं पाळली गेली नाहीत असा त्यांचा आरोप आहे. काही जणांकडून असंही बोललं जातंय की आपण लढलो, झगडलो, पण नवीन आलेल्यांना पद दिली आणि आपल्याला मात्र डावललं गेलं. या नाराजी नाट्याची धग इतकी वाढली की शाखा प्रमुखांनी राजीनाम्याची तयारी सुरू केली. त्याहून मोठं म्हणजे नियुक्ती विरोधात सर्वांच्या सह्या घेऊन लवकरच एकनाथ शिंदेंना पत्र देण्यात येणार आहे. या सगळ्याचे भविष्यात होणारे परिणाम हे साधे नसून एकनाथ शिंदेंच्या पक्ष संघटनेत फुटीची दाट शक्यता सुद्धा आता दिसून येते. आता पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊयात आणि तो म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. ही निवडणूक महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची निवडणूक आहे. इथूनच एखाद्या पक्षाचं राजकीय भविष्य ठरतं हे तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे. इतिहास पाहिला तर शिवसेनेला खरी ताकद मुंबई महानगरपालिकेतूनच मिळालेली, म्हणूनच शिंदेच्या गटासाठी सुद्धा ही निवडणूक म्हणजे अस्तित्वाची लढाई आहे असं बोललं जातंय. इथे जर त्यांचा पक्ष मजबूत झाला तर शिंदेचं राजकारण अजून अधोरेखित होईल. पण जर पक्षांतर्गत नाराजी वाढली, कार्यकर्ते असंतुष्ट झाले तर निवडणुकीच्या आधीच त्यांचा पाया डगमगायला वेळ लागणार नाही. त्यातच मुख्यमंत्री फडणवीसांबरोबर वाढलेली मतभेदांची दरी म्हणजे शिंदेंवर चहूबाजूने आलेला एक ताण आहे. कारण एकीकडे आपला स्वतःचा पक्ष सांभाळायचा तर दुसरीकडे सत्तेत भागीदारीही टिकवायची, हे संतुलन राखणं सध्या तरी शिंदेंसाठी फार अवघड आहे असं आता बोललं जात आहे. अशातच Devendra Fadnavis यांची राजकीय चाल आणि त्यांची शैली ही सगळ्यांना माहिती आहे. ते शांत, संयमी पण अत्यंत चाणाक्ष आहेत असं कायम बोललं जातं. सगळी सूत्र आपल्या हातात कशी ठेवायची याचा त्यांना खास अंदाज आहे. नगर विकास विभागावर हस्तक्षेप, महापालिकांवर IAS अधिकारी नेमण्याचा निर्णय हे फडणवीसांचं प्रशासनावरचं पकड दाखवणारं पाऊल मानलं जातंय. यातून फडणवीसांनी शिंदेंना एक संदेश दिल्याचं दिसतंय, ते म्हणजे सत्तेत भागीदारी असली तरी नियंत्रण अजूनही माझ्याच हातात आहे. आता हा डाव यशस्वी होईल की नाही ते येता काळच ठरवेल, पण शिंदेंच्या मनात अस्वस्थता निर्माण करण्यात फडणवीस नक्कीच यशस्वी झालेत हे नाकारून चालणार नाही. पण शिंदे आणि फडणवीस पुन्हा एकत्र बसून या मुद्द्यावर काही तडजोड करतील का हे पाहणं महत्त्वाचं आहे. कारण सत्तेत राहायचं असेल तर दोघांना एकमेकांशिवाय पर्याय नाहीये आणि अशात नाराजी वाढत गेली तर शिंदेंचं स्थान अधिक कमकुवत होईल. कारण फडणवीसांकडे अनुभव, संघटना आणि केंद्राचं पाठबळ आहे. मात्र शिंदे यांच्यासाठी खरी कसोटी म्हणजे त्यांच्या पक्षातील नाराजी आहे. कार्यकर्त्यांची नाराजी ओढवून घेतली तर निवडणुकीत मोठं नुकसान होईल. त्यामुळे आता शिंदे हे कार्यकर्त्यांचा विश्वास कसा परत मिळवतात ते सुद्धा पाहावं लागणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, Shinde Fadnavis यांच्यातलं नाराजी नाट्य हे लवकर संपेल का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.